हे आहे माझे गावचे श्री प्रभू रामचंद्राचे मंदिर. आणि आपल्याला माहिती आहे का, रायगड जिल्ह्यातील Tala तालुक्यात Rowale गावात हे एकमेव श्री रामाचे मंदिर आहे. या मंदिराचे विशेष महत्त्व पाहायचे झाले तर हे मंदिर जुनं असून भिंती सोडल्या तर संपूर्ण लाकडामध्ये याची रचना करण्यात आली आहे. तर मंडळी, अशाच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावातील लाकडी जुनं मंदिर पाहायला मिळणार आहे. या मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीचं आहे, या मंदिरामध्ये कोणकोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, हे सगळं पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मंडळी, हे आहे माझं गावचं Shri Ram Mandir. तर हे तुम्हाला फ्रंटलाच तुम्हाला दिसत असेल पूर्ण लाकडी कारागिरीची स्वरूप. बघा, पूर्ण समोरच लाकडी पूर्ण फ्रंट आहे. आणि हे जे बनवलेलं आहे ते आताचं शेड आहे, सगळं बाकडं वगैरे बसायला. पूर्वी इथे मंडप असायचा, हे आता बनवलेलं आहे. पण सुरुवातीचा जो मंदिर आहे तो ह्या स्वरूपाचा आहे, लाकडी. आणि सुरुवातीलाच आपल्याला तुळशी वृंदावन दिसेल, तर तीसुद्धा बघा अशा स्वरूपाची आहे, अतिशय सुंदर. म्हणजे हे आता बनवलेले आहे, पण पूर्वीचं जे मंदिर आहे ते अशा स्वरूपाचं आहे. संपूर्ण ही लाकडी कारागिरी, नक्षीकाम वगैरे गॅलरीतसुद्धा केलेले आहेत, आजसुद्धा त्याच पद्धतीने केलेले आहे नक्षीकाम. तर बघा, चला आपण आता मंदिरामध्ये आतमध्ये जात आहोत. तर कशा स्वरूपाचं मंदिर आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर सुरुवातीला बघा, हे आहे दरवाजा, मुख्य दरवाजा मंदिराचा. तर बघा कशा स्वरूपाचं ते पूर्ण दरवाजासुद्धा लाकडीच आहे. बघा कशा प्रकारे ही फ्रेम बनवलेली आहे. त्याच्यानंतर ही लाकडी जाली बघा, अतिशय सुंदर नक्षीकाम आहे असं केलेलं तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतंय. त्याच्यानंतर ही वटी होती सुरुवात म्हणजे जो पूर्वी, तर तिचीसुद्धा बघा प्लेयरचे कसे नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, बघा मंडळी कशा प्रकारे हे डिझाईन केलेलं आहे. हे पूर्ण माझ्या मते सागाचं पूर्ण लाकूड आहे वापरलेलं या मंदिरासाठी. तर अशा स्वरूपाचं हे केलेलं आहे सगळं. बघा, ही बाहेरची फ्रंट आहे, तर त्याला अशा स्वरूपाची जाली लावलेली आहे. आणि हे जे प्लेयर आहेत त्यालासुद्धा प्रत्येक प्लेयरला त्यांनी डिझाईन केलेले आहे. आणि ह्या ज्या मंदिराची स्थापना केली गेली म्हणजे मंदिर बांधण्यात आलं, त्याची या ठिकाणी एक पाटी बसलेली आहे दगडामध्ये. बघा, सन 1949 शके 1871 असं या मंदिराचं बांधकाम आहे. चला मंदिराच्या आतमध्ये जाऊ, आपण प्रवेश करू.
आपण आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे, तर समोरच आपल्याला मुख्य गाभारा दिसतोय. त्यामध्ये मुख्य मूर्ती दिसते ती श्री प्रभू रामचंद्रांची आणि बाजूला सीतामाई, तर लक्ष्मण आणि बजरंगबली, त्याच्यानंतर गणपती बाप्पा, अशा या मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला मूर्त्या पाहायला भेटतात. त्याच्यानंतर हा जो मुख्य गाभारा आहे तो बघा कशा पद्धतीने लाकडाचाच गाभारा बनवलेला आहे आणि त्याच्यावर बघा कशा प्रकारे ती नक्षीकाम कोरीव केलेली आहे. वरती सूर्य दिसतोय, हनुमान सूर्याला पकडायला जातोय, अशी ही नक्षीकाम मुख्य गाभाऱ्यावर दिसते. त्याच्यानंतर आपल्याला ही वरच्या साईडला माडी टाईप बनवलेली आहे, लाकडाचीच आहे संपूर्ण. ते प्लेयर वगैरे माडीला बनवलेले आहेत, व्यवस्थित पूर्ण लाकडामध्ये कोरलेले आहेत. त्याच्यानंतर जे आपल्याला बाहेर जे लाकडाची जी नक्षीकाम दिसले त्याच पद्धतीची ही माडी बनवलेली आहे. हा आहे मुख्य गाभारा पूर्ण आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर हे प्लेयर आहेत, प्लेयरसुद्धा लाकडाचेच उभे केलेले आहेत आणि त्याच्यावरती माडी असं या प्रकारचं डिझाईन आहे. आणि आपल्याला दिसत आहेत की भिंतीवर चित्र काढलेले आहेत, म्हणजे पुराण कथेवर आधारित गणपती चे तुम्हाला चित्र रेखाटलेले दिसतेत. आणि ह्या बाजूला सीता माई, लक्ष्मण रेखा, डबल, हे सगळं पुराण कथेचं चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आपल्याला दिसत आहेत. तर आणि वरचा पूर्ण जो भाग आहे तो सुद्धा बघा कौलारू भाग आहे आणि वरती एकदम लाकडाचं हे केलेलं आहे, फली वगैरे टाकून. अशी पूर्ण ही मंदिराची रचना त्या काली बनवलेली आहे, म्हणजे अतिशय जुनं मंदिर आहे हे बघा. आणि हा मुख्य गाभारा अतिशय व्यवस्थित डिझाईन बघा, मी पूर्ण तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. वरती बघा ह्या बाजूला आणि एक मुख आहे, याचा जो पाईपलाईन आहे ती बॅक साईडला गेलेली आहे. आणि हे बघा, हे तुम्हाला दिसतंय सगळं या ठिकाणी.
बघा मूर्त्या कोणत्या कोणत्या आहेत त्यासुद्धा मी या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. आणि बघा व्यवस्थित दिसतोय मी तुम्हाला. आणि बॅक साईडला आरसा आहे, त्याच्यामध्ये मी स्वतः दिसतोय तुम्हाला. हे असं मंदिराचा मुख्य गाभारा बनवलेला आहे आणि त्या बाजूला आपल्याला दादर दिसतोय वरच्या साईडला झालं. वरच्या साईडला सुद्धा चित्र रेखाटलेले आहेत, माडी टाईप बनवलेलं आहे. आणि कारण का हे कशासाठी कामाला येतं तर आता रामनवमी असते, गोपालकाला असतो, तर वरून म्हणजे बघता येईल अशी माडी बनवलेली आहे. आणि मुख्य गाभाराचं मी तुम्हाला डिझाईन दाखवतोय. बघा कशा प्रकारे नक्षीकाम कोरलेलं आहे, अतिशय बारीक नजरेने, म्हणजे ती बघा ना लाकडामध्ये कशा प्रकारे ही कोरलेली आहे. बघा समोर दिसते तुम्हाला. मी जवळून कॅमेरा घेतोय जेणेकरून तुम्हाला सगळं समजेल. हे गणपती बाप्पा आहेत, त्याच्यानंतर सीतामाई, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, हनुमानजी, या अशा प्रकारे मूर्त्या आपल्या या गाभाऱ्यात बसवलेल्या आहेत. त्याच्यानंतर या भिंतीवर पूर्ण पुराणकथेचं चित्र रेखाटलेले आहेत. बघा संपूर्ण दिसते. या अशा माडी टाईप मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय. हे पंखे वगैरे त्याच खालीच आहेत जुने लावलेले, ज्यावेळेला सुरू केलेले आहेत तेव्हा. हे अशा प्रकारे ही रचना केलेली आहे. तर ही मंदिराची पूर्ण रचना आहे. बघा मंडळी, आपण संपूर्ण मंदिराच्या आतलं आणि बाहेरचं डेकोरेशनबद्दल मी तुम्हाला म्हणजे कशा प्रकारे ती रचना म्हणजे लाकडामध्ये कशी कलाकृती केलेली आहे ती मी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एवढाच की अशी म्हणजे जी जुनी मंदिर आहेत, म्हणजे लाकडी कोरीव काम केलेली अशी जुनी मंदिर आहेत, तर ते एक्सप्लोअर झाली पाहिजेत. आणि माझ्या गावातच हे मुख्यतः मंदिर आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं चला, आणि माझ्या तालुक्यात असं श्री प्रभू रामचंद्रांचं एकच मंदिर आहे, तर म्हटलं चला ते सुद्धा आपण एक्सप्लोअर करू. या हेतूने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मी अशी आशा करतो, कारण का हे मंदिर लोकांसमोर गेलं पाहिजे या हेतूने बनवला होता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि इतरांसमोर शेअर करायला सुद्धा विसरू नका.